नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन चैतन्याला सांगत असतो की अरे चैतन्य, मी ना तन्वीला एक गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट दिल्यानंतर मी तिचा तळपाय बघणार आहे. ते ऐकून चैतन्य अवाकच होतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, काय बोलतोयस तू? अर्जुन म्हणतो की हो, कारण ते गिफ्ट तन्वीच्या पायाशी रिलेटेड असणार आहे. ते काय म्हणतात ना ते लेडीज पायात घालण्याचं. तर चैतन्य म्हणतो की पैंजण. तर अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली. अर्जुन म्हणतो की येस, तेच गिफ्ट मी तिला तिच्या तळपायात घालणार आहे आणि मग तिचा तळपाय बघणार आहे. चैतन्य म्हणतो की अरे पण अर्जुन, पैंजण घालणारी मुलगी मला ती तन्वी वाटत नाही रे. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की तन्वी मला नाही म्हणू शकत नाही. मी जर तन्वीला गिफ्ट आणलं आणि तिच्या पायात घालू लागलो तर ती मला कधीच नाही म्हणणार नाही. चैतन्य म्हणतो की हे सुद्धा बरोबर आहे. आणि आता लगेचच तेवढ्यात अर्जुनला बाहेर कशाचा तरी आवाज येतो. तर पटकन चैतन्य आणि अर्जुन हळूचच दरवाजा उघडतात. तर अर्जुन बाहेर बघतो, पण कुणीच अर्जुनला दिसत नसतं. चैतन्य म्हणतो की अरे मला सुद्धा कुणी इथे असल्याचा आवाज आला. अर्जुन म्हणतो की मला सुद्धा. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की बरं चल जाऊ दे अर्जुन. तर पुन्हा अर्जुन आता चैतन्यला गप्प बसवतो आणि आता इकडे अर्जुन पुन्हा दरवाजा बंद करून घेतो. इकडे आता सुभेदारांच्या घरी ब्लॅकबोर्डवरती सायली ही लिहित असते आणि प्रतिमाला शिकवत असते. इकडे आता ब्लॅकबोर्डवरती लिहितात सायली म्हणते की प्रतिमा आत्या, आता मी काय लिहिलं ते वाचा बरं. तर प्रतिमा वाचू लागते की माझे नाव प्रतिमा आहे. तेवढ्यात आता अस्मिता आणि पूर्णा आजी प्रतिमा शेजारी येऊन बसतात. तर आता सायली म्हणते की पूर्णा आजी बघा, प्रतिमा आता आता वाचायला लागल्यात आणि दररोज असं त्यांना थोडं थोडं शिकवलं तर त्या अगदी स्पष्टपणे वाचू लागतील. पूर्णा आजी आता खुश होते आणि प्रतिमाच्या डोक्यावर हात ठेवते. तर प्रतिमा सायलीला म्हणते की मी आता जाऊ का? तर सायली म्हणते बरं. प्रतिमा निघून गेल्यानंतर पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा सायली म्हणते की काय झालं पूर्णाजी? तर पूर्णाजी म्हणते की बघ ना, गणपती बाप्पाने आपल्याला आपली प्रतिमा पुन्हा मिळवून दिली, पण स्मृती नाही दिली. प्रतिमाची वाचा दिली, पण तीही अर्धवटच दिली. आपण कुठे कमी पडतो का गं सायली? तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाजी, तुम्ही काही काळजी करू नका. डॉक्टर जोशींनी आपल्याला सांगितलंय ना, लहान मुलांना जसे आपण शिकवतो तसं जर तुम्ही प्रतिमा आत्याला शिकवलं तर ते अगदी व्यवस्थित बोलायला लागतील. तेव्हा मला खात्री आहे की प्रतिमा आत्या अगदी आपल्यासारखं बोलतील. सायली म्हणते की त्यासाठी आपल्याला वेगवेगळे प्रयत्न देखील करायला हवेत. तेव्हा आता कल्पना म्हणते की वेगवेगळे प्रयत्न म्हणजे? तर आता सायली म्हणते की दाखवते आणि पटकन आता सायली तिचा मोबाईल घेते आणि तिच्या मोबाईलमध्ये आता सायली ही तन्वी माझी मुलगी आहे असे रेकॉर्ड करते. तर आता कल्पना म्हणते की हे काय आहे? सायली म्हणते की आई, आपण कुठे जरी कामात असलो ना तरी प्रतिमा आत्याच्या कानावरती हे असे शब्द सतत पडायला हवेत. त्यासाठी असे शब्द मी आता रेकॉर्ड करून आपण जर प्रतिमा त्याला मोबाईल घेऊन दिला तर त्या ऐकू लागतील आणि त्यांच्या कानालाही हळूहळू ती सवय पडेल. कल्पना म्हणते की फारच छान आयडिया आहे सायली, आणि असं जर असेल तर आपण प्रतिमा आत्याला लगेच मोबाईल घेऊन जावं देऊ. तेव्हा आपण कुठे जरी असलो ना तरीसुद्धा प्रतिमाची शाळा चालू राहील. प्रतिमाच्या कानावरती सतत ते वाक्य पडत राहतील. सायलीची ती आयडिया बघून आणि ऐकून आता पूर्णाजी म्हणते की सायली, तू स्वभावाने जेवढी साधी आहे तेवढीच हुशारही आहे, तेव्हा तुझी या आयडियाचा प्रतिमावरती नक्कीच इफेक्ट होईल. कल्पना म्हणते की सायली, तुला जे वाटेल ना ते सगळे प्रयत्न तू करत राहा, म्हणजे प्रतिमा आत्या लवकर बोलायला लागतील. इकडे आता तन्वीला काय गिफ्ट द्यायचं हे अर्जुन आणि चैतन्य मोबाईलमध्ये शोधू लागतात. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की ही ऑर्डर यायला खूप वेळ लागेल, पण तोपर्यंत आपण थांबायचं का? तर अर्जुन म्हणतो की बिलकुल थांबू शकत नाही. प्रिया ही तन्वी नाही हे सिद्ध करण्यासाठी मी एक दिवससुद्धा थांबू शकत नाही. चैतन्य म्हणतो की पण एक गोष्ट खरी आहे बरं का अर्जुन, प्रिया तुझ्या प्रेमात अगदी वेडी आहे आणि जेव्हा ते गिफ्ट तू तिच्या पायात घालायला जातील तेव्हा ती एकदम जाम तुझ्या प्रेमात वेडी झालेली असेल आणि तू मग तिचा तळपायवर करशील आणि तिचा तळपायावर काय आहे हे तुला सहज बघायला मिळेल. आणि चैतन्य म्हणतो की God bless you, bye bye का अर्जुन. आणि चैतन्य जाऊ लागतो तर तेवढ्यात अर्जुनच्या डोक्यात क्लिक होऊन अर्जुन चैतन्याला थांबवतो आणि म्हणतो की अरे चैतन्य थांब थांब. चैतन्य म्हणतो की आता काय? अर्जुन म्हणतो की हे बघ, बाहेर जाऊन मी अँक्रेट आता गिफ्ट घेऊन येणार आहे आणि आता बाहेर जाण्यासाठी मी पण घरच्यांना सांगू काय? अर्जुन म्हणतो की पण सांगायचं कसं? तर चैतन्य म्हणतो की अगदी सिंपल आहे, तू सायली वहिनींना सांग की प्रिया ही ही तन्वी नाही आहे हे आम्ही सिद्ध करतोय आणि त्यासाठी आम्हाला अँक्रेट आणायचं आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चैतन्य काय बोलतोय सारे, मी सायली त्याच अँकलेटना मला फाशी देतील. चैतन्य हसू लागतो तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे हसू नकोस, त्यांच्यासमोर मी त्या तन्वीचं नाव जरी काढलं ना त्या काय काय करतात तुला माहिती नाही. तेव्हा आता तन्वीने आपल्याला कॉफी दिली होती त्यावेळेस सायलीने कशी आपल्याला वेळोवेळी दिवसातून 100 वेळा कॉफी आणून दिली होती हे सगळं आता अर्जुनला आठवतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे, पण मला सायलीला हे असं कधीच मी सांगू शकत नाही. इकडे आता सायली पूर्ण आजी आणि कल्पनाला प्रतिमाला काय बोलायचे ते सगळं रेकॉर्ड करत असते. सायली म्हणते की पूर्णाजी, संध्याकाळी जर आपण आपल्या बागेत गेलो तर खूप बरं वाटतं, सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर ते आपल्याला नेहमी बागेत जायला हवं. तेवढ्यात आता रविराज तिथे येतो आणि सायली मोबाईलमध्ये ते बोलत असल्याचे बघतो. सायली म्हणते की त्यावेळेस बागेत जाऊन झोपाळ्यावर मनसोक्त झोके घ्यायचे. रविराज ते ऐकतो आणि म्हणतो की सायली हे काय करतेस तू? रविराज म्हणतो की प्रतिमाला घरातल्या घरात व्हॉइस नोट पाठवतेस. तर सायली रविराजकडे बघून हसू लागते.
तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की सायलीच्या मनात आहे की असे जर वेगवेगळे शब्द प्रतिमाच्या कानावर पडत राहिले तर तिला लवकर बोलता येईल. ते ऐकून आता रविराज म्हणतो की अरे, हे तर माझ्या लक्षातही नाही आलं, प्रतिमाची स्मृती परत येण्यासाठी या टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर होईल म्हणून. रविराज म्हणतो की पण सायली, तू हे जे प्रयत्न करते ना त्यावरून मला असं वाटतंय की लवकरात लवकर मला प्रतिमाला घरी घेऊन जाता येईल. तेवढ्यात आता उठून उभा राहत सायली म्हणते की अभि रविराज काका, हे तर माझ्या लक्षात नाही आलं. तेव्हा आता कल्पना म्हणते काय? सायली म्हणते की आपण प्रतिमा त्याला अजून त्यांच्या जुन्या घरी नेलंच नाही. तिथे जर त्यांना घेऊन गेलं तर कदाचित जुन्या आठवणी सगळ्या प्रतिमा त्यासमोर येतील. तेव्हा आता रविराज म्हणतो की खरं तर माझ्या हे लक्षात आलं होतं. रविराज म्हणतो की पण नंतर मला वाटलं की प्रतिमाला जर आपण येथून घेऊन गेलो तर उगाचच ती अपसेट होईल. सायली म्हणते की अहो, डॉक्टर जोशींनी सांगितलं ना, त्यांच्या जर भावना जाग्या झाल्या तर त्यांची स्मृती लवकर परत येऊ शकते. सायली म्हणते की लवकरात लवकर आपण त्यांना त्यांच्या घरी न्यायला हवं. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की चालेल सायली, ती काय एकदा तिच्या घरी गेली की तिची ती सगळी खोली आणि त्या आठवणी बघून तिच्या भावना जाग्या होतील. रविराज म्हणतो की चालेल, मी सुमनला फोन करून ठेवते हो, ती सगळी तयारी करून ठेवेल. तेव्हा आता लगेचच रविराज म्हणतो की पण प्रतिमा आहे कुठे? कल्पना म्हणते की अहो, आत्तापर्यंत त्या इथेच होते, आत्ता आतमध्ये गेली असेल. इकडे आता अर्जुन विचार करतो की प्रियाच्या पायात अँकलेट घालायचं ही गोष्ट मला फक्त माझ्या बेडरूममध्येच करता येईल, कारण हा खूप सिक्रेट आणि पर्सनल विषय आहे. इकडे आता अर्जुन म्हणतो की जेव्हा प्रिया आणि मी इथे बेडरूममध्ये असेल ना तेव्हा तू सायली सगट सगळ्यांना तिकडे अडकून ठेवायचं चैतन्य. अर्जुन म्हणतो की चैतन्य, काहीही कर पण सायलीला बाहेरच अडकून ठेव. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू एक गोष्ट विसरतो का? ही खोली सायली वहिनीची आहे आणि तू मला म्हणतोयस मी त्यांना बाहेर अडकून ठेवायचं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हा तुझा प्रॉब्लेम आहे. तर आ करून चैतन्य अर्जुनकडे बघतो. अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, मी सायली इकडे येताना दिसल्या की तू त्यांना हाताला धरून पुन्हा किचनमध्ये घेऊन जा. चैतन्य म्हणतो की नाही रे बाबा, मला जमणार नाही. तर अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की अरे यार, तू माझा बेस्ट फ्रेंड आहे, तू माझी लाईफ आहे. चैतन्य म्हणतो की तू जर मला तुझी प्रेयसी आहे असे जरी म्हणाला तरी मी हे करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा आता अर्जुन रडण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की चैतन्य, तुम्हाला असे एकटा कसं सोडू शकतोस रे? मी कोणत्या संकटात अडकलोय तुला माहिती आहे ना? रडतच अर्जुन म्हणतो की अरे प्रिया तन्वी नाही हे मला शोधून काढायचं रे, तेव्हा तू मला मदत कर प्लीज, तू असं काही करू नकोस रे. तर आता वाईट वाकडे तोंड करत चैतन्य म्हणतो की अर्जुन, यातून मार्ग तुलाच काढावा लागणार आहे रे आणि आता तुझे काम तुलाच करावं लागणार आहे, येतो मी असे म्हणत चैतन्य जाऊ लागतो. तर आता अर्जुन चैतन्याला थांबवतो आणि म्हणतो की हे काय करतोयस? आता बोट करत अर्जुन म्हणतो की I am your boss आणि आता मी तुला सांगतोय की माझा आदेश आहे की बाहेर मी सायलीला तू अडकून ठेवायचंस. This is my order for you. ते ऐकून चैतन्य हसू लागतो.
तर आता डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो की ओके सर, मी तुमची ऑर्डर फॉलो करतो. अर्जुन म्हणतो की हे बघ, माझी ऑनलाईन मीटिंग आहे तेव्हा कोणीही मला डिस्टर्ब करू नका. असं मी अनाऊन्समेंट करेल तेव्हा मला कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही आणि त्याच वेळेस तुझी सिक्युरिटी ड्युटी सुरू होईल, असे आता अर्जुनने चैतन्याला सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन आणि चैतन्य बेडरूमच्या बाहेर येऊ लागतात. तर तेवढ्या सायली तिथे येते. सायलीला बघून दोघांनाही मोठा धक्का बसतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही इकडे? तर सायली म्हणते की हो, त्याचं काय आहे ना, आज आम्ही प्रतिमा आत्याला त्यांच्या घरी घेऊन जातोय. आता मनातून अर्जुनला आनंद होतो, पण नाटक करत अर्जुन म्हणतो की पण असं अचानक? तर सायली म्हणते की हो, कारण प्रतिमा आत्या जर त्यांच्या घरी गेल्या तर त्या त्यांच्या जुन्या आठवणी, त्यांच्या भावना पुन्हा जाग्या होतील. तर पूर्णाजी खालून म्हणते की आणि मग ती तिला सगळं आठवून फटाफटा ती बोलायला सुद्धा लागेल. कल्पना म्हणते की आणि मग त्यांना पटापटा बोलण्यासाठी आम्ही हा प्लान करतोय, रविराज भाऊजीसुद्धा आमच्याबरोबर येत आहेत बरं का. तर अर्जुन म्हणतो की ग्रेट, वाव, किती मस्त आयडिया आहे. अर्जुन म्हणतो की बरोबर आहे, प्रतिमा आत्या त्यांच्या घरी जातील तेव्हा बऱ्याच गोष्टी त्यांना आता समोर येतील. तर आता सायली म्हणते की पण आम्ही अजून प्रतिमा आत्याला सांगितलेलं नाही आहे. सायली म्हणते की पण मला खात्री आहे त्या नकार देणार नाही. तर आता चैतन्य म्हणतो की अहो सायली वहिनी, तुम्ही त्यांना एवढ्या मोठ्या रिक्रिएशनमध्ये तयार केलं, ही तर काहीच गोष्ट नाही आहे, त्या नक्कीच तयार होतील. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की काहीच टेन्शन नाही आहे सायली, तुम्ही आरामात जा आणि आरामात या. तर आता सायली म्हणते की पण तुम्हाला काही सांगायचं होतं ना. अर्जुन म्हणतो की जाऊ दे आता, कॅन्सल कॅन्सल. तर सायली म्हणते की अहो असं कसं? सायली म्हणते की असं कसं, तुम्ही आत्ताच काहीतरी सांगणार होतात. तर अर्जुन म्हणतो की माझं एवढं काही महत्त्वाचं नव्हतं, तुमचं काम स्पेशल आहे ना, तेव्हा तुम्ही करा. तेवढ्यात रविराज तिथे येतो आणि कल्पना पूर्णाला म्हणतो की बोलली का सायली प्रतिमाला? तर कल्पना म्हणते की अजून ती काही बोलली नाही, पण आपण सगळे तिच्या रूममध्ये जाऊ आणि मग एकत्रच बोलू. इकडे आता रविराज, सायली, पूर्णाजी, कल्पना सगळेजण प्रतिमाच्या रूममध्ये येतात. तर कॉटवर प्रतिमा डोक्याला हात लावत अस्तव्यस्त आता बसलेली असते. ते बघून सायली म्हणते की काय होतंय प्रतिमा आत्या, डोकं दुखतंय का? प्रतिमा म्हणते की हो. तर तेवढ्यात आता कल्पना म्हणते की अगं ताप बघ बरं. तर सायली ताप बघते. तेव्हा आता प्रतिमाला ताप नसल्याचे सायली सांगते. तर आता सायली म्हणते की पण या अशा परिस्थितीत यांना आपल्याला बाहेर नाही नेता येणार, प्रतिमा आत्याला आरामाची गरज आहे. इकडे आता अर्जुनने त्याचा प्लान केलेला असतो आणि प्रिया बेडरूममध्ये येताच आता ते अँकलेट घेऊन अर्जुन प्रियासमोर बसतो आणि म्हणतो की प्रिया, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्यासाठी मी तुझ्यासाठी हे गिफ्ट आणलं आहे तुला अडकवण्यासाठी. तर प्रिया म्हणते काय? तर अर्जुन म्हणतो की म्हणजे तुला पायात घालण्यासाठी. प्रेमाने तन्वी आता पाय पुढे करते, तर अर्जुन ते अँकलेट आता प्रियाच्या पायात घालू लागतो. तेवढ्यात आता अर्जुन हा प्रियाचा पाय वर करतो, तर प्रियाच्या पायातील भयानक सत्य अर्जुन समोर येऊन मोठे डोळे करत अर्जुन प्रियाकडे बघू लागतो.
तर आता अर्जुन समोर प्रियाचे सत्य आलं का आणि प्रियाच्या पायावर आता अर्जुनला तुळशीपत्र दिसेल का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.